खोलो, खोलो, खोलो बाई.
तर कसे आहे पोरांनो आणि पोरींनो, तुमचा भाऊ मिनी व्लॉगर Shubham sultane घेऊन आलो ना तुमच्यासाठी काहीतरी नवीन अपडेट. तुम्हाला लय दिवसापासून म्हटलं होतं की यूट्यूबवर काहीतरी खुराफाती आयडिया चालू आहे आपला, सबसे काहीतरी अलग आणि सबसे हटके. आजपासून नेहमी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड होत राहतील, त्यासाठी पहिले सबस्क्राईब करून घ्या. केलं का सबस्क्राईब? तेवढा घंटा बी दाबा. दाबला का? आता चला तुम्हाला सांगतो आजचा व्हिडिओ कशावर होणार आहे आपला. पण एवढ्या लवकर नाही, कारण यायले बी माहित नाही अजून की मी काय करणार आहे. दिमागात आयडिया घेऊन तर आलो व्हिडिओचा, पण आता करायचं कसं काहीच आयडिया नाही. मी असं अचानक भयानक मंदिरात आलो आणि पोरायले म्हटलं व्हिडिओ बनवायला चला, तर हे बी अचानक पडले की नेमकं याचा दिमागात काय आणि हा व्हिडिओ कोणचा काढायचा म्हणून राहिला आपल्याला. जास्त नाही, तीन चार जणांचं काम पडेल आपल्याला पूर्ण व्हिडिओ. ओम्यान निक्या तुम्ही दोघं फावडं टिकास घेऊन या. आणलं ना? चला आता मग आता आपल्याला गायनंबरात जायचं आहे. कशासाठी, कशाले, काऊन, काय, काहीच विचारू नका, फक्त येऊन जा. स्वप्नील, निक्यान मी आम्ही तिघ जण जातो गाडीनं पुढे, आणि तुम्ही तिघ जण मागून या पैदल पैदल. आता कोणालाच काही सांगलं नाही तर याच्या मनात तर अलगच विचार चालू होते. पण मग मजबुरन असं होतं की शुभमभाईने बोला करने का तो करने का. सगळ्या जणांले गायनंबरात घेऊन आलो आपल्या ग्राउंडवर. अटी आल्यावर बी डबल यायचं रोना चालू झालं की आम्हाला सांग, सांग, सांग. म्हटलं सांगतो, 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 तुम्ही पहिले काम सुरू करा. चला चला बरं पटापट अटी गड्डा खंदा, मी सांगतो तेवढा. आणि पहिली गोष्ट तर मला आता कोणी प्रश्न विचारणार नाही, समजलं का? हां बरं, चला सुरू करा मग गड्डा खणणं पटापट. आता मी एवढी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिल्यावर हे पटापट गड्डा खंदायलाच लागले. अर्धा एक घंटा बिना प्रश्न विचारता यायनं गड्डा खणला. पण नंतर याच्या जरा जरा लक्षात आलं की हा 2-3 फुटाचा गड्डा जर खांद्याला लावू राहिला तर यात करते काय? यायले वाटत होतं की याच्यापैकी कोणाला तरी मी या गड्ड्यात टाकणार आहे. म्हणून हे दोघं बी माझ्याजवळ आले, म्हणे पहिले सांग आता, नाही तर करतच नाही आम्ही. म्हटलं ठीक आहे, मग ऐका आता. तुम्ही ना युट्यूबवर पाहिलं नाही का कधी अंडरग्राऊंड चॅलेंज? तसंच काहीतरी चॅलेंज आपण करणार आहे. आपल्याजवळ काही मोठा डब्बा नाही, आपलं फक्त तोंडच झाकेल राहणार आहे की जसा मेल्यावर माणूस गाडत असतात पूर्ण तसंच. हे सर्व ऐकल्यानंतर पोरे डायरेक्ट बावरलेच होते, नाही नाहीच म्हणत. पण मी बी ठरवलं होतं की नाही करायचं तर आहेच चॅलेंज, म्हणून बिना विचार करता रप्पारप गड्डा खांद्याला लागलो आम्ही. ग्राउंडवरची पुरी कडक माती असल्यामुळे 3 घंटे लागले आम्हाला पूर्ण गड्डा खांद्याला. आपले दलिंदर मित्र तर डायरेक्ट याच्यातच स्लिप झाले. म्हटलं अरे ओ, उठा लवकर, एका समाधी आहे बाबा तुमची.
चलो निकलो यहाँ से.
ज्या गड्ड्यामध्ये आपल्याला अंडरग्राऊंड चॅलेंज करायचा आहे तो गड्डा बनवून रेडी आहे. 2.5-3 फुटाचा हा गड्डा आहे, मी बरोबर याच्यात मावून जातो. असं चॅलेंज आतापर्यंत लय मोठ्या क्रिएटरनं करेल आहे, पण असं कधीच नाही आहे जसं मी करणार आहे. पूर्ण अंगावर माझ्या माती राहणार आहे, फक्त तोंडावर हा खोका राहणार आहे. बाकी आपण मेलेल्या मुर्द्याला दफन करतो ना तसं. खाली ऑक्सिजन यासाठी या डब्याला एक पाईप लावेला आहे आपण. जे मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे, करत आहे, ते तुम्ही कधी करायचा ट्राय करू नका. आतापर्यंत तर लय जोश होता माया, पण आता जसा गड्डा पाहिला, खोका पाहिला, माया बी मन थोडं खालीवर होऊन राहिलं.
पण आता एवढी मेहनत घेतली तर व्हिडिओ वाया जाऊ देणार नाही. बाकी गड्ड्यात काय चाललाय ते पाहायसाठी इथं पण मोबाईल लावून ठेवला आपण. जिवंतपणी मुर्द्यासारखं गड्ड्यात दफन व्हायचा हा एक्सपिरियन्स माझ्या पहिल्यांदाच असणार आहे. असं पहिले कोण करेल बी नाही, करेल बी नशीन आणि करू बी नका. आणि जर तुम्हाला काही करायचंच असेल तर तेवढं चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला मग भावांनो, आपली उलटी गिनती सुरू झाली आता. जमिनीच्या अंदर गेल्यावर भेटू डायरेक्ट. मला माहित होतं की हे चॅलेंज करायला आपल्याला कठीण जाणार आहे, पण एवढं असा विचार मी कधीच नव्हता केला. तोंडावर खोका असल्यामुळे काही वाटून नाही राहिलं, पण पूर्ण अंगावर एवढं वजन झालं की काय सांगू. माणूस मेल्यावर त्याच्या बॉडीमध्ये जीव नसते, आत्मा नसते म्हणून बरं आहे. जर असली ना तर काहीच खरं नाही राव. 24 घंट्याचं तर सोडा राव, याच्यात 2-3 घंटे बी जर कोणी राहिलं तर खलास काम आहे. पूर्ण गड्डा झाकल्यानंतर तर मला असं वाटू राहिलं की खरंच मी मेलो की काय, मला दफन करून टाकलं की काय. पहिले 1-2 घंटे मला काहीच नाही वाटलं, कारण आपले रावणासारखे दलिंदर मित्र माझ्यासोबत बाहेर उभे होते, म्हणून अंदर बी मला काही जास्त भेव नव्हता वाटत. फक्त मातीचं वजच लय होऊन राहिलं. सतत वरच्या आपल्या मित्रासोबत बोलणं बी चालू होतं, काऊन की एक मोबाईलमध्ये आपण फोन लावून ठेवला होता. हे साले दलिंदर बाहेरून माझी मजा घेऊन राहिले. ते म्हटलं तुम्हाला एक मिनिट बी अंदर टाकलं ना बेटा तर रायसान नाही तुम्ही. असंच आमचे 3 घंटे झाले चिलम्या गोष्टी चालत राहिले आणि बाहेरचे दलिंदर माझी मजा घेत राहिले. पण 3.5 घंटे झाल्यानंतर डायरेक्ट मला घाम फुटायला लागला. अचानक भयानक मला असं वाटायला लागलं की मला कोणतरी अंदर दाबू राहिलं. श्वास घ्यायला बी जरा तकलीफ राहिली, म्हणून मी जोराजोरात कल्ला केला, अबे खोला खोला, अबे खोला लवकर. असं ऐकल्या ऐकल्या आपल्या दलिंदराईनं चालू केला गड्डा खणणं.
भाई, जल्दी खोल यार, मर जाएंगे। कैसे निकालो भाई? खोल जल्दी खोल, मर जाएंगे।
वरतून माती एवढी टाकेल होती की काढायलाच त्याला 15-20 मिनिट लागले. आणि जेव्हा खोका मा तोंडावून उचलला तेव्हा सांगायचं कामच नाही.
हे सगळं जे तुम्ही ना पाहिलं ना, हे फक्त माझं एक स्वप्न होतं. बरं झालं या दलिंदरानं वेळेवर येऊन माझ्या तोंडावर पाणी टाकलं, नाही तर तसाच तडपत राहिलो असतो मी अजून अर्धा एक घंटा. बरोबर आहे ना, काल रात्री झोपायच्या पहिले मी असाच विचार करू राहिलो काहीतरी चॅलेंज करायचा, पण आता तसं नाही करणार, पुऱ्या सेफ्टीच्या सोबत करीन. चिमटा घेऊन पाय रे बा. हा हा, बरं आहे, स्वप्नच होतं, जाऊ दे आता. चला, बरं झालं भावांनो, वाचला तुमचा भाऊ. आता पुढच्या व्हिडिओसाठी वाट पहा. असेच हॉरर, थ्रिलर, सस्पेन्सचे व्हिडिओ येणार आहेत आता. Shubham sultane marathi एक्सपेरिमेंटवाला आता फक्त डेमो होता. आता तुम्ही सांगत जा कसा व्हिडिओ बनवायचा, तसा आपण बनवत जाऊ. कसे चॅलेंज करायचे तुम्ही सांगा, आपण बनवू. त्याच्या पहिले पटापट सबस्क्राईब करून घ्या. चला मग भावांनो आणि बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओ. तदलक तुम्ही कॉमेंट करा.